असं जंगल आहे पूर्ण, म्हणजे दुकान इकडे पकडा, मध्ये रस्ता, रस्त्याच्या त्या साईडला पूर्ण जंगल. की बायका रडतायत, माणसं रडतायत, लहान मुलं रडतायत. मी बोललो त्याला की हे काय? बोलला अरे इथून नेहमी आवाज येतात रात्रीचे. तर आजचा जो किस्सा आहे, तर आम्ही जेव्हा चाहूलची व्हिडिओ काढायला गेलेलो, जसं की आता तुम्हाला माहितीच असेल की आम्ही चाहूलसाठी व्हिडिओज घेतो, तर त्यासाठी आम्ही गेलो होतो कोकणामध्ये माझ्या मित्राच्या गावी. तर तेव्हा हा जो किस्सा आहे आमच्यासोबत झाला होता. तर मला माझा मित्र आहे ना, तो बोलला की त्याच्या मित्राकडे एक स्टोरी आहे, तर तिथे आपण जाऊया का? तर मी बोललो ठीक आहे, आपण एवढ्या लांबपर्यंत आलोच आहे तर आपण जाऊया. तर आमचं ठरलं जायचं. तर त्याला फोन लावला त्याच्या मित्राला. तर माझा जो मित्र होता त्याचं नाव योगेश, ठीक आहे. तर त्या मित्राला फोन लावला आम्ही. तर तो बोलला की अरे थोडा उशिरा या. काय झालं होतं की त्याचा जो मित्र होता ना, योगेशचा मित्र, तर त्याचं दुकान होतं एक. त्या दुकान असल्यामुळे तो काय बोलला की मध्ये मध्ये कस्टमर येत राहणार, तर आपल्याला जर तुला स्टोरी रेकॉर्ड करायची आहे तर आपल्याला ती जमणार नाही, तर तू येत असशील तर उशिराच ये, म्हणजे 12 या टायमाला, कारण की त्या टायमाला तर जास्त कस्टमरसुद्धा येणार नाही. आणि त्याचं दुकान असं होतं ना की तुम्ही पकडा एक बारीक रस्ता आहे, पूर्ण जंगलचा असा रस्ता आहे आणि त्याच्या जंगलाच्या एका साईडला त्याचं दुकान आहे. तर तसं त्याचं दुकान होतं आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आपण दुकान भेटलं तर काहीतरी खायला घेऊया, अशा टाईपचा त्याचा खूप चांगला बिझनेस चालत होता. आम्ही बोललो चला ठीक आहे, तर उशिरा जाऊया. त्याचा पण लॉजिक होता त्या बोलण्यामध्ये. तर आम्ही उशिराही निघालो, सगळं जेवलो वगैरे. मग बाकीचे जे मित्र होते ते त्यांना ठेवलं घरी आणि स्कूटी आमच्याकडे होती. तर थोडंसं वाजले असेल, 1 वाजला असेल पकडा. 1 वाजता आम्ही निघालो. त्याला फोन लावला की येऊ का? तो बोलला हां या, आता मी आहे, आता जास्त कोणी येत पण नाही आणि मी बंद करायला निघालो आहे दुकान, तर या तुम्ही. तर आम्ही बोललो की ठीक आहे येतो. आम्ही निघालो तर एकदम थंड वातावरण, थंड एकदम. बोललो लवकरात लवकर पोचूया. तिथे पोचलो, सेटअप वगैरे केला लाईटचा आणि स्टोरी रेकॉर्ड केली. आपल्या चॅनलवरती सुद्धा स्टोरी आहे, तर तुम्हाला तिथे स्टोरी मिळेल. तर स्टोरी रेकॉर्ड केली, मस्त रेकॉर्ड केली आणि स्टोरी पण छान सांगितली त्यांनी. आणि त्यानंतर आम्ही बसलो, म्हणजे तो बोलला की आलाय दुकानात तर काहीतरी घ्या. त्यांनी ते आपले थम्सअपचे बाटले असतात ते 2 आम्हाला प्यायला दिले, मला आणि योगेशला. आम्ही घेतले आणि पित होतो. तर तो बोलला की हा जो टायमिंग आहे ना, तर तुम्हाला जर तुम्ही लकी असाल आणि जर तुम्हाला जर भूतच बघायचं आहे किंवा हे एक्सपिरियन्स करायचं आहे, हा टायमिंग ज्या टायमाला आपण तुम्ही आलात ना तो एकदम परफेक्ट टायमिंग आहे. बोललो असं का बोलतोय काय माहिती. बोलला की थांबा जरा. आता त्याने असं वॉचकडे बघितलं, बोलला थांबा जरा, आणि ना जसा तो बोलला आणि 5 मिनिटात समजा आमचं थम्सअप पिऊन अर्धं झालं असेल, असं जंगल आहे पूर्ण, म्हणजे दुकान इकडे पकडा, मध्ये रस्ता, रस्त्याच्या त्या साईडला पूर्ण जंगल. तर त्या जंगलाच्या साईडून रडायचे आवाज चालू झाले. एवढे रडायचे आवाज म्हणजे समजा तुम्ही की बायका रडतायत, माणसं रडतायत, लहान मुलं रडतायत, आजी आजोबा जेवढे असे लोक खूप रडतायत, खूप जोरजोरात रडतायत. मी बोललो त्याला की हे काय? बोलला अरे इथून नेहमी आवाज येतात रात्रीचे. तर तो आवाज असा, समजा तुम्ही एखादा माणूस रडतोय, हां माणूस असेल समजा, ग्रुप आहे तो रडतोय, तर त्याचा आवाज आपल्याला या साईडनी येईल, पण तो आवाज आहे ना तो असा प्रवास करत होता जंगलातून, म्हणजे तिथे रस्ता नाही काय नाही, त्या जंगलातून ते एवढे सगळे आवाज आहे ना असे प्रवास करत होते. आणि त्यांची एक स्पीड होती, त्या स्पीडला मला तरी असं वाटत नाही की असा कोण माणूस Travel करू शकतो. तर तो दादाला आम्ही विचारलं की काय असं का होत आहे? बोला की तुम्हाला नंतर सांगतो, तुला एक गोष्ट बघायची आहे का? बोललो काय? तर बोलला की तुझा फोन काढ आणि आवाज रेकॉर्ड करायला बघ. मी बोललो की ठीक आहे बघूया हा बोलतोय तर. फोन काढला मी, रेकॉर्ड करायला गेलो, व्हिडिओ काढायला, जसं व्हिडिओ काढायला गेलो तर आवाज एकदम गायब, पूर्ण शांत. आणि परत फोन ठेवला मी, माहिती नाही कसं पण परत चालू झाला आवाज. आणि ते थोडा थोडा त्यानंतर थोडा वेळच राहिला आवाज आणि तो बंद. पण एवढा बेकार आवाज होता ना की एखादा, म्हणजे आम्ही तर मुलं मुलं होतो आणि एखाद्या ज्याला माहिती नाही की काय आहे, तो दादा बोलला होता की इकडे येतो म्हणून मी तर रेडी होतो मेंटली, पण जसं एखाद्याला माहिती असेल की काय आहे तर तो एकटा असला तर घाबरून एकदम बेशुद्धच पडेल असा आवाज होता. सगळं झालं आणि शांत. आणि तो बोलला की जावा आता घरी, मी पण दुकान बंद करतो, माझ्यासाठी हे दररोजचं आहे, तुमच्यासाठी असेल म्हणजे तुम्हाला नवीन बघायला भेटलं असेल माझ्यामुळे. मग हां तुझ्यामुळे भेटलं. सगळं झालं, दुकान बंद केलं त्यांनी, तो घरी गेला आणि आम्हीसुद्धा घरी निघालो. घरी आलो, मी ते योगेशला बोलतो, तर माझा जो मित्र होता त्याला बोललो की अरे असं असं का झालं? बोला गप्प बस जरा आता, म्हणजे ज्या दिवशी झालं त्याच दिवशी बोलायचं नाही सगळ्या गोष्टी. बोललो ठीक आहे, हा बोलतोय तर नको आपण विषय नको काढायला. तर सगळं झालं आणि सकाळी झोपलो वगैरे, आणि म्हणजे रात्री झोपलो आम्ही. घरी गेल्यावरती मित्र जे होते बाकीचे ते सुद्धा वाट बघत होते. घरी आलो, झोपलो आणि सकाळी उठलो. सकाळी उठलो तर योगेश मला काय बोलला की चल आता यांना म्हणजे बाकीच्या मित्रांना चहा वगैरे हवी होती, त्यांनी चहा बनवली आणि टोस्ट खायला आम्ही बोललो की दादाच्या दुकानात जाऊया घ्यायला. तर स्कूटी घेतली मी आणि योगेशनी आणि परत आम्ही गेलो दादाच्या दुकानात. दादाच्या दुकानात जसं गेलो ना तर तो बोलला की दादाला विचारलं की दादा काय होतं हे काल रात्रीचं?
तर तो बोलला की इकडे ना एक पूल होता जंगलाच्या त्या साईडला. तर तो पूल जो होता ना त्यातून एक बस होती मोठी, ती बस प्रवास करत होती आणि ते एक देवीचं मंदिर आहे त्या गावामध्ये, तर खूप प्रसिद्ध मंदिर आहे. तुम्हाला जी स्टोरी माहिती असेल, बऱ्याच लोकांना माहिती पण असेल, ही न्यूज वगैरेमध्ये पण आली होती. तर हे जे मंदिर आहे ना तिकडे ती बस चालली होती आणि ती बसनी ना पलटी मारली आणि त्या नदी, इकडे नदी असल्यामुळे त्या नदीमध्ये पडली. तर तिकडची जी बस जशी पडली ना, तिकडचे लोकं जे बसमध्ये होते ते सगळे म्हणजे जागेवरती त्यांचा म्हणजे हे झाला, मृत्यू झाला. तर त्या दिवसानंतरपासून त्यांचे जे Aatma आहेत ना, तर ते त्या जागेवरती रात्री तो जो टाईम झाला ना, तर त्या टायमानंतर ते रडायला लागतात. तर मी बोललो की अच्छा असं आहे, त्यामुळे ते त्या जागेवरती तुम्ही बघितलं असेल की बऱ्याचशा जागेवरती रात्रीचं निघत नाहीत. तर बऱ्याचशा जागेवरती या सगळ्या गोष्टीमुळेच रात्रीचं निघत नाहीत, काहीतरी होत असतं रात्री, तो टायमिंग असतो भूताचा, त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या वेळेस हे असं झालेलं, तर त्या गावामध्ये ना रात्री 8-9 वाजले की सगळे घराच्या बाहेर निघायचे बंद, की Rakhandar चा सुद्धा टाईम असतो, तर तुम्हाला या गोष्टी पण माहिती असतील. तर हा किस्सा जस्ट माझ्यासोबत झाला आणि हा किस्सा थोडा Scary वाटला मला, भूताटकी वाटला, तो मला तुमच्यापर्यंत पोचवायचा होता. तर तुमच्याकडे सुद्धा असे काही किस्से असतील आणि तुम्हाला ते आमच्यापर्यंत पोचवायचे असतील तर आम्हाला मेसेज करू शकता तुम्ही, आणि आपल्या इंस्टाग्रामवरती सुद्धा DM करा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोचू आणि आपण सुद्धा अशी एक स्टोरी रेकॉर्ड करूया. तर आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.